एकत्र यायचं नसतं तर पाच जुलैचा मेळावा घेतलाच नसता. राज ठाकरेंसोबतच्या युतीवरती उद्धव ठाकरे यांनी हे मोठं वक्तव्य केलंय. आम्ही एकत्र आल्यामुळे विरोधकांचे धाबे दणाणले, असंही उद्धव ठाकरे म्हणाले.
नाही, हे सांगतो तुम्हाला. एक तर असं आहे की साधारणतः आता दोन हजार पाच पासून आम्ही वेगळे झालो होतो. त्याच्यानंतर एका मुद्द्यावरती आम्ही एकत्र आलो आणि रोज आम्ही उठून आम्ही एकत्र येणार आलो, एकत्र आलो, एकत्र आलो असं बोलण्याची गरज नाही. आम्ही पाच जुलैला जो मेळावा घेतला, जर एकत्र यायचं नसतं तर आम्ही एकत्र आलोच नसतो, एकत्र आलोच नसतो. आता जे काय सुरू झालेलं आहे ना मुद्दामून की आम्ही एकत्र आलोय, त्याच्यामध्ये म्हणजे मी तुम्हाला नाही म्हणत, कृपा करून गैरसमज म्हणू नका, मी आमच्या विरोधकांना म्हणतोय की त्यांचे धाबे दणाणलेत आता.
हा प्रश्न तुम्हाला पडलाय, कोणत्याही शिवसैनिकांना किंवा मनसैनिकांना पडलेला नाही. दोन्ही सैनिकांना पूर्ण खात्री आहे की आम्ही एकत्र येतोय आणि महाराष्ट्रासाठी एकत्र येतोय, मराठी माणसासाठी एकत्र येतोय. कोणाला शंका, कोणाच्या मनात शंका नाही.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची चर्चा आहे.
यावं, दोघं भावांनी एकत्र यावं, निश्चित यायला पाहिजे. पण संजय राऊत नावाचा भटजी जोपर्यंत आहे तोपर्यंत हे सख्य जुळेल असं मला वाटत नाही.